आपण मराठी सासवड येथे काळभैरवनाथाचे पूजन करून करण्यात आला आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ लोकांना केंद्रात बदल हवा आहे आमदार संजय जगताप यांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल पुरंदर तालुक्यातील सासवडे इंडिया आघाडीच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचाराचा शुभारंभ रविवारी सायंकाळी करण्यात आला सासवड़ येथील काळभैरवनाथ मंदिरात पूजा करून हा प्रचारास प्रारंभ करण्यात आला आहे यावेळी आमदार संजय जगताप यांनी केंद्र सरकारवर टीका केली तर लोकांना केंद्रात बदल हवाय असं त्यांनी म्हटलं यावेळी अभिजित जगताप विजय कोलते शशिकला कोलते यशवंत जगताप अजित जगताप बंडूकाका जगताप हरुण बागवान आरिफ आतार अण्णा गाडे आणि आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आम आदमी पार्टी शिवसेना पक्षातील आघाडीतील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते बारामती लोकसभेच्या आणि आता इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांचा उमेदवारी अर्ज अठरा तारखेला भरला आहे आणि आज आज या ठिकाणी सासवडच्या भैरवनाथ मंदिरामध्ये सासवड शहराचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतो आहे यापूर्वी सर्वच कार्यकर्ते आणि सहकारी त्या ठिकाणी घरोघरी प्रत्येक नागरिकाकडे जाऊन आलेले आहेत आणि प्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे पण ऑफिशियली प्रचाराचा शुभारंभ आओत, आज आम्ही करतो आहोत आम्हाला निश्चितपणे खात्री आहे सासवडकर नागरिक पुरंदर हवेलीची जनता ही खासदार संसद रत्न आणि अतिशय क्रियाशील अशा खासदार आदनी सुप्रियाताई सुळे यांच्या मागे भक्कमपणे उभ्या राहतील आज लोकांना निश्चितपणे केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये बदल हवा आहे कारण खऱ्या अर्थाने महागाई असेल बेरोजगारी असेल सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न असेल दुधाचा प्रश्न असेल असे अनेक प्रश्न हे केवळ नजर अंदाज करायचं काम हे सरकार करतं आहे आणि म्हणूनसाठी सर्वसामान्यांना सक्षम करण्यासाठी इंडिया आघाडी त्यामध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आप असेल त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल पवार साहेबांच्या विचाराने आदरणीय सोनियाजी गांधींच्या विचाराने उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराने आणि अरविंदजी केजरीवालांच्या अध्यक्षतेकडे चालणाऱ्या आप आणि इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष आम्ही एकत्रितपणे या लढ्यामध्ये निश्चितपणे उतरलेलो आहोत आणि भैरवनाथाच्या कृपेने अतिशय चांगल्या प्रकारचं लीड हे खासदार सुप्रियाताई सुळेंना पुरंदर हवेली तालुक्यातून आणि सासवड शहरातून त्या ठिकाणी मिळेल मुवमेंट टीव्ही मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे पुरंदर